नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागरला सावनीचं बोलणं आठवत असतं. तेव्हा तो म्हणत असतो की मुक्ता आणि आमच्यामध्येही सुंदर नातं होऊ शकतं, त्यामुळे आता सावनीला दाखवून द्यावंच लागेल. तर तिथेच मिहीर काम करत असतो. तेव्हा सागर लगेच मिहीरकडे येतो आणि म्हणतो, मी हे करू शकतो ना, तुला वाटतंय ना असं? तेव्हा लगेच मिहीर म्हणतो, हो का नाही, मला पण जमेल. तेव्हा सागर म्हणतो, हो का, एवढा स्मार्ट आहे का तू, माझ्यापेक्षा हुशार? तेव्हा मिहीर म्हणतो, मग तूच तर मला सगळं काही शिकवलंय ना. मिहीरला वाटत असतं की सागर कामाबद्दल बोलतोय. तेव्हा सागर म्हणतो, मग काय करायला पाहिजे सांग बरं तरी बरं मला. तेव्हा लगेच मिहीर म्हणतो, थांब मी जाऊन ना टीमला विचारतो. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही नको, टीमला कशाला, मुक्ताला इम्प्रेस करायला टीमला कशाला मध्ये घ्यायचं. आता मात्र मिहीरला तर धक्काच बसतो. तेव्हा तो बोलतो, काय बोलतोयस दादूस तू, मुक्ता वहिनीला इम्प्रेस करायचं? मला वाटलं तू कामाबद्दल बोलतोय. तेव्हा सागर म्हणतो, म्हणजे तू इतक्या वेळ कामाविषयी माझ्याशी बोलत होता? तेव्हा मिहीर म्हणतो, बरं बरं ठीक आहे, मी तुला सांगू का काय करायचं आहे ते? तू ना तिला फिरायला घेऊन नाही नको, तू ना तिला जेवायला नको नको. तेव्हा लगेच सागर बोलतो, जेवायला घेऊन जाऊ का मी मुक्ताला? तेव्हा मिहीर म्हणतो, नाही नको, ती स्वतः जाऊ शकते जेवायला, तू ना तिच्यासाठी काहीतरी असं वेगळं कर, असं लोक नाही करतील का, सोशल मीडियावरती जाऊन फोटो टाकतात, मस्त असं प्रपोज करतात, तसं काहीतरी करावं लागेल. तेव्हा लगेच सागर म्हणतो, पण सोशल मीडियावरती तर माझं अकाउंटच नाही आहे, चल बरं अकाउंट खोल. तेव्हा मिहीर म्हणतो, तू कशाला सोशल मीडियावर करतो, थांब ना तू, आपण दुसरं काहीतरी करू ना. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही नको, सोशल मीडियावरती अकाउंट खोल माझं, चल बरं पटकन, असे आता तो मिहीरला म्हणू लागतो. तेव्हा आता तो त्याच्या खुर्चीवरती जाऊन बसतो आणि मनाशीच म्हणतो, बघ सावनी, मी पण दाखवूनच देणार आहे, मुक्ता आणि आमच्यात सुंदर नातं होऊ शकतं आणि ते होणारच आहे, असे आता तो मनाशीच म्हणत असतो आणि हसत असतो. त्यानंतर इकडे आता सावनी सईच्या शाळेत आदित्यला ॲडमिशनसाठी घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच मॅडमकडे सर्टिफिकेट येताच लगेच त्या आदित्यला नाव विचारतात. तेव्हा आदित्य सांगतो, आदित्य हर्षवर्धन अधिकारी. तर मॅडम बोलतात, पण सर्टिफिकेटवर तर आदित्य सागर कोळी आहे, मग काय झालंय? तेव्हा लगेच आदित्य भडकतो आणि म्हणतो, माझ्या नावापुढे फक्त हर्षवर्धन अधिकारी हेच नाव लागेल, त्या सागर कोळीचं नाव नकोय मला. तेव्हा मॅडम बोलतात, हा काय प्रकार आहे, काय कन्फ्युजन आहे का तुमचं काही? सर्टिफिकेटवर तर सागर कोळी नाव आहे, म्हणजे सईचे वडील ते आहेत का तुझे बाबा? आता मात्र आदित्यला खूप राग येतो. तेव्हा तो मॅडमवरती ओरडतो आणि म्हणतो, तुम्हाला सांगितलं ना, माझ्या नावापुढे सागर कोळी हे नाव कधीही लागणार नाही. तेव्हा लगेच मॅडम आता सावनीला बोलतात, हे बघा, आमची शाळा निवडणं ही तुमची चॉईस आहे, पण तुमच्या मुलाला इथे शाळेत घ्यायचं की नाही हे आमचं चॉईस आहे, त्यामुळे त्याला इथे ॲडमिशन मिळणार नाही, असं उद्धट मुलांना आम्ही इथे ॲडमिशन देत नाही. तेव्हा लगेच सावनी बोलते, सॉरी या, पण काय करणार आहे, मी ना एकटीच पेरेंट्स म्हणून येत जाईल इथे, काही प्रॉब्लेम होणार नाही, तो ना जरा कन्फ्युजनमध्ये आहे त्यामुळे. तेव्हा लगेच मॅडम बोलतात, नाही, ना मीटिंगसाठी आईवडिला दोघांनाही यावं लागतं, त्यामुळे असं चालणार नाही. मात्र आदित्यला खूप राग येतो. तेव्हा लगेच तो मॅडमला उद्धटवाणी बोलणार, तेच मॅडम म्हणतात, गेट आउट, इथून चालतं व्हायचं, तुला या शाळेत ॲडमिशन मिळणार नाही. असे म्हणून आता आदित्यला तिथून बाहेर काढतात. आता रागातच आदित्य बाहेर निघून जातो. तेव्हा मॅडम सावनीला बोलतात, हे बघा, आमच्या शाळेत पिऊनपासून टीचर बरोबर आदराने बोललं जातं, पण तुमच्या मुलाला ना आधी आदराने बोलायचं शिकावं लागेल, त्यामुळे प्लीज इथे त्याला ॲडमिशन मिळणार नाही. असे म्हणून आता सावनीलाही बाहेर पाठवलं जातं. तेव्हा सावनी आता आदित्यकडे येते आणि म्हणते, आदित्य काय चाललंय तुझं, काय करतोय तू? तेव्हा आदित्य म्हणतो, मम्मा तुझं काय चाललंय? तर आदित्य म्हणत असतो, डोकं माझं नाही, त्या प्रिन्सिपल मॅडमचं फिरलंय. ते दोघेही रागातच तिथून निघून जातात. तर मुक्ता आणि सईने हा सगळा प्रकार बघितलेला असतो. तेव्हा लगेच सई त्यांच्या दोघांकडे बघत असते. तर मुक्ता मनाशीच म्हणते, काय झालं, आदित्यला इथे ॲडमिशन करायला का आणलं असेल सावनीने? त्यानंतर इथे आता सागर माधवीकडे आलेला असतो. तेवढ्यात पोरू काका म्हणतात, लॉन्ड्रीवाला आलाय, दरवाजा उघड पटकन. माधवी बघते तर सागर असतो. तेव्हा लगेच सागर म्हणतो, येऊ का, मला जरा एक विचारायचं होतं तुम्हाला. मग आता तो लगेच घरात डोकावून बघतो आणि म्हणतो, घरात कोणी नाही आहे ना? तेव्हा माधवी बोलते, हे विचारायचं होतं का? तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, ते मला ना मुक्ताला काय काय आवडतं ते विचारायचं होतं. तेव्हा माधवी म्हणते, हो का, काही भांडण वगैरे तर नाही झालं ना? तेव्हा सागर म्हणतो, नाही तसं काहीच नाही आहे. तेव्हा माधवी सांगू लागते की मुक्ताला ना शेंगा पुरणपोळी खूप आवडते. सागर म्हणतो, माझी ना अजून एक रिक्वेस्ट आहे, मला ना पुरणपोळी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि त्याची रेसिपी तुम्हाला सांगावी लागेल. तेव्हा आता माधवी लगेच सागरची परीक्षा बघते, म्हणते नाही नाही, तुम्हाला जमणारच नाही, साधं सोपं काहीतरी सरप्राईज द्या दुसरं, खिचडी वगैरे. पुरणपोळी करण्यासाठी आई आणि आजीचे चटके लागलेले हात लागतात. तेव्हा सागर लगेच म्हणतो, नाही, पुरणपोळी कसं भरलेलं ताट वाटेल ना, तेच बनवायचं आहे मला, तुम्ही मला सांगा, मी तसं करेल. ते मुक्ताने आमच्यासाठी खूप काही केले, त्यामुळे हे दागिने कपडे असं सरप्राईज मला तिला द्यायचंच नाही, त्यामुळे मी त्यांच्यासाठी मोठं असं सरप्राईज द्यायचे, म्हणून मी त्यांच्यासाठी पुरणपोळी खास बनवणारच. आता लगेच माधवी सागरची पाठ थोपाटते आणि म्हणते, वा खरंच, म्हणूनच मी तुम्हाला पाण्यात बघितलं, कारण की मला माहीत होतं तुम्ही मुक्तासाठी हे सगळं करणारच. नंतर इकडे मुक्ता आता प्रिन्सिपल मॅडमकडे आलेली असते आणि ती आदित्यबद्दल सांगू लागते की खरंच ज्या आईवडिलांचा घटस्फोट होतो, जे दूर राहतात ना, त्याचा सगळा परिणाम त्यांच्या मुलावर होतो, म्हणूनच आदित्य आजकाल असा वागतो. तसा तो खूप वाईट नाही आहे, खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि या शाळेत सगळे काही चांगले संस्कारच मिळतात, त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही आदित्यचा विचार करा आणि त्याला या शाळेत ॲडमिशन द्या. तेव्हा मॅडम बोलतात, ठीक आहे, तुमच्या बोलण्याचा आम्ही विचार करू आणि नंतर कळूया. त्यानंतर इकडे सावनी हर्षवर्धनला फोन लावत असते, पण काही फोन लागत नसते. तेव्हा सावनी म्हणते, किती आगाऊ स्टाफ भरलाय ना या शाळेत, आदित्यला ॲडमिशनच देत नाही. तेवढ्यात लगेच अननोन नंबरवरून फोन येतो. तेव्हा सावनी म्हणते, हा नंबर कुणाचा असेल? तर ती उचलते, तर प्रिन्सिपल मॅडमचा कॉल असतो. तेव्हा त्या बोलतात, आम्हाला ना आदित्यबद्दल काहीच माहिती नव्हती, पण मुक्ता कोळीने सगळं काही सांगितलंय, त्यामुळे आम्ही ठरवलंय आदित्यला या शाळेत ॲडमिशन देण्याचे. तेव्हा लगेच सावनी बोलते, त्या मुक्ता कोळीने सांगितलं आणि तुम्ही ऐकलं का? तेव्हा मॅडम बोलतात, हो, कारण त्यांनी आदित्यबद्दल सगळी काही माहिती आम्हाला सांगितली, त्यामुळे तुम्हाला इथे ॲडमिशन मिळते. आता सगळ्या काही फॉर्मॅलिटीज तुम्ही पूर्ण करून घ्या. तेव्हा आता लगेच मॅडम फोन बंद करतात. तेव्हा सावनी बोलते, किती आगाऊ आहे ना ही मुक्ता, दरवेळेस मध्ये मध्ये नाक खुपसत असते, पण मला माहिती ना हे सगळं ती का करते. आधी सई आणि नंतर आदित्य, पण मी असं होऊ देणार नाही. मी काही गेले होते का तिची मदत मागायला? मग का आले बळच माझ्याकडे? नंतर इथे आता सागर आणि माधवी पुरणपोळीची रेसिपी पूर्ण करत असतात. तेवढ्यात लगेच पोरू काका येतात आणि म्हणतात, हे सगळं काय चालू आहे माधवी, हा काय प्रकार आहे? तेव्हा लगेच माधवी म्हणते, मी सगळं त्यांना सांगितलं होतं, पण तरीही ते ऐकायला तयार नाही. तेव्हा पोरू काका बोलतात, पण हे सगळं कुणासाठी आहे? मग लगेच माधवी म्हणते, आपल्या मुक्तासाठी खास पुरणपोळी बनवता येते. आता पोरू काका मात्र लगेच सागरला हात जोडून दंडवत करतात. इथे आता ते सागरची मज्जा बघत असतात, तर सागरला खूप चटके लागत असतात, तरीही तो मुक्तासाठी पुरणपोळी बनवत असतो. त्यानंतर इथे आता सावनी आणि आदित्य स्कूलमध्ये आतमध्ये येतात. तेवढ्यात सई आणि मुक्ताही समोरून त्यांना दिसतात. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, सई जा आदित्य बाळाला हाय कर बरं. मग आता लगेच सावनी मुक्ताजवळ येते आणि म्हणते, का गं मुक्ता, तुझा चोंबडेपणा कधी जाणार आहे? प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची तुला सवयच आहे ना? वाटलं आदित्यच्या ॲडमिशनसाठी मला तुझी गरज लागेल असं नाही या. लगेच मुक्ता बोलते, आदित्य सागर कोळी सागरचा मुलगा आहे, म्हणून मी आदित्यचं इथे ॲडमिशन करून दिलं आहे आणि जे सागरचं आहे ते मी सागरला मिळवूनच देणार. आता लगेच सईची आणि आदित्यची खूप मस्त अशी मैत्री जमलेली असते. ते दोघे हे खूप छान बोलत असतात. तेव्हा सावनी खूपच रागाने त्या दोघांकडे बघते. तेवढ्यात आदित्यला ठसका जातो. सावनी आता बघतच असते. सई लगेच तिची बॅग काढते आणि आदित्यला पायाला पाणी देते. आता पाणी पिल्यानंतर आदित्यही सईला लगेच पाठीमागे बॅग अटकून देतो. हे सर्व बघून मुक्ता हसत असते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मुक्ता आता घरी आलेली असते, तर सागरने आता तिला सरप्राईज दिलेलं असतं. मुक्ता मात्र खूपच खुश होते. तर मिहिका त्या तिघांचेही फोटो काढत असते, सई, सागर आणि मुक्ता. त्यानंतर इथे आता सावनीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा हर्षवर्धन तिला म्हणत असतो, सावनी, उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सागर कोळीचा उद्ध्वस्त दिवस आहे उद्याचा, त्यामुळे तयार राहा. त्यामुळे मित्रांनो, सागरचा आता काय करणार हर्षवर्धन हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.